तुम्हाला पैशांची समस्या आहे का? घरात पैसा टिकत नाही का? मग गोकर्णाच्या फुलांचा हा उपाय तुम्ही करून बघू शकता. कोणता आहे तो उपाय? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्याकडे भरपूर संपत्ती असावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. प्रत्येकजण आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट येऊ नये म्हणून मेहनत करत असतो, कष्ट घेत असतो. पण इतकं सगळं करून सुद्धा माहीत नाही का पण आपल्याला पैसा पुरत नाही, घरात पैसा टिकत नाही. याला अनेक कारणं असू शकतात. त्यापैकीच एक कारण वास्तुदोषही असू शकतं आणि त्यासाठीच तुम्हाला गोकर्णाच्या फुलाचा हा उपाय करायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये आर्थिक समस्या असल्यास सोमवारी वाहत्या नदीत गोकर्णाची पाच फुलं वाहावीत. असं केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात. नोकरीत प्रगती होत नसेल किंवा अडचणी येत असतील आणि व्यवसायात लाभाऐवजी तोटा होत असेल तर गोकर्णाच्या फुलाचं मूळ निळ्या कपड्यात बांधून कामाच्या ठिकाणी लावावं. त्यामुळे व्यवसायात प्रगती होईल आणि व्यवसायात नफा सुद्धा वाढेल. नवीन नोकरीसाठी तुम्ही मुलाखतीला जाण्यापूर्वी गोकर्णीचं एक फूल आपल्या खिशात ठेवा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मंगळवार हा हनुमानाचा वार आहे. मंगळवारी उपवास करताना बजरंगबलीच्या चरणी गोकर्णाची फुलं अर्पण करावीत आणि त्यानंतर त्यातलं एक फूल तुमच्या पर्समध्ये किंवा पैसे जिथे ठेवता तिथे ठेवावं. असं मानलं जातं की असं केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शनिवारी शनिदेवांना निळ्या गोकर्णीच्या फुलांची माळ अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवांना ही फुलं अर्पण केल्याने आयुष्यात येणारी संकटं सुद्धा संपतात. याशिवाय जीवनात प्रगती आणि सुखशांती येते. त्याचबरोबर सोमवारी शिवलिंगावर निळ्या किंवा पांढऱ्या गोकर्णाची फुलं अर्पण करावीत. भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही शिवलिंगावर गोकर्णाची फुलं नक्की अर्पण करा. असं मानलं जातं की सोमवारी शिवलिंगावर गोकर्णाची फुलं अर्पण केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपली पैशांची समस्या सुटते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी निळ्या गोकर्णाची फुलं हार करून देवीला किंवा भगवान विष्णू किंवा शिव यांना अर्पण करा. असं केल्याने सुद्धा देवता प्रसन्न होतात आणि आपली मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर जीवनात आनंदही येतो. खरं तर झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही, तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, सुख समृद्धी सुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची वेल म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण. याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुलं येतात.
या फुलांचा आकार गायीच्या कानांसारखा असतो म्हणून याला गोकर्ण असं म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल वाढली की घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्या सुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते असंही म्हटलं जातं. शनिदेवांच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुलं अर्पण करावीत. त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावायला हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा, या दिशेला निळ्या गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो असं म्हणतात. कोणत्या दिवशी लावायला हवी? अर्थातच याला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळं गोकर्ण लावू शकता. ते नक्कीच त्या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. मित्रांनो, गोकर्णीच्या फुलाचे वास्तुशास्त्रीय दृष्ट्या, ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या उपाय आणि फायदे तर आपण पाहिले, पण तुम्हाला माहितीये का गोकर्ण हे बहुगुणी आहे. त्याचे आरोग्याला सुद्धा फायदे आहेत. रोज सकाळी गोकर्णीच्या फुलांचा चहा घेतला तर आपल्या आरोग्याला अनेक फायदे होतात. गोकर्णीच्या फुलांच्या चहाबद्दल तुम्ही कधी ऐकलंय का? निळ्या फुलांचा हा चहा निळाच होतो. हा चहा तयार करण्यासाठी तुम्हाला फक्त गोकर्णीची फुलं, पाणी, मध, लिंबाचा रस आणि आलं लागणार आहे. या चहाचे काय फायदे होतात बरं? डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यापासून हृदय बळकट होण्यापर्यंत अनेक लाभ होतात. अँटीऑक्सिडंटसाठी हा चहा फायदेशीर ठरतो. या चहामध्ये रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याची क्षमता असते. हा चहा शून्य कॅफेन उत्पादन आहे, ज्यामुळे त्याचे अधिक लाभ होतात. हा चहा तुमची तणावाची पातळी सुद्धा कमी करतो. गोकर्णीच्या फुलांच्या चहामध्ये किसलेलं आलं आणि लिंबू तसंच मध मिक्स केल्यामुळे त्याची चव सुद्धा चांगली होते.
चहाला तिखट चव देण्यासाठी हा चहा उकळताना तुम्ही त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनी आणि वेलची सुद्धा घालू शकता किंवा लवंगा सुद्धा घालू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. मात्र गर्भवती महिलांनी किंवा कुठल्याही प्रकारची ॲलर्जी असणाऱ्यांनी, आधीच कुठले तरी आजार आहेत अशा लोकांनी मात्र हा चहा घेताना सावधगिरी बाळगा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच घ्या. मित्रांनो, गोकर्णीच्या फुलांचे औषधी उपयोग तर खूप आहेत. गोकर्णामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, जस्त, लोह भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळेच मानसिक तणाव, थकवा कमी करण्यासाठी गोकर्णीची फुलं अगदी उपयुक्त असतात. पावसाळा हिवाळ्यात होणाऱ्या सर्दी खोकल्यावर सुद्धा गोकर्णीची फुलं गुणकारी ठरतात. स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करतात, केसांच्या समस्या सुद्धा कमी करतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोकर्णीची वेल लावण्यासाठी आणि ती वाढवण्यासाठी कोणतेही विशेष कष्ट, मेहनत घ्यावी लागत नाही. गोकर्णीची शेंग सुकली की त्यातल्या बिया वाऱ्याने अलगद उडतात आणि ज्या ठिकाणच्या मातीत पडतात त्या ठिकाणी गोकर्ण अगदी सहज उगवतं. अगदी सहज आपल्या आसपास उगवणारी ही वनस्पती आपलं सौंदर्य वाढवण्यासाठीही उपयुक्त आहे, आरोग्यासाठीही गुणकारी आहे, वास्तुशास्त्राच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनेही महत्त्वाची आहे. तर अशी ही बहुगुणी गोकर्णी तुमच्याकडे आहे का? तुमच्या दारामध्ये, गॅलरीमध्ये हे गोकर्णीचं रोप आहे का? या रोपाच्या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे? कमेंट करून सांगायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.